नक्की शब्द फितूर झालेत की मेंदूची जागा मनाने काबीज केली हेच कळत नाही. माणसाच्या आयुष्यात वेळ आणि काळ योगायोगाने कधी भेटतील हे नेमकं सांगणं अगदीच अवघड आहे. असाच काहीसा प्रसंग आज घडला आणि क्षणार्धात सारं काही स्तब्ध झालं, किंबहुना संपलंच. तिची आठवण येणं आता रोजचंच झालं होतं, पण आज मन जरा जास्तच भावूक झालं होतं. माहीत नाही का, पण मनात तिच्या आठवणींचं काहूर माजलं होतं. इतकं की बाहेर कोसळणाऱ्या वादळी पावसाची जरा सुद्धा चाहूल लागत नव्हती. बाहेर धोधो पाऊस पडत होता, पण मी मात्र आतून कोरडाच होतो. मनाचा तळ तिच्या आठवणींनी पुरता भरला होता. कानात आवाज तिचाच घुमत होता, तर डोळ्यांमध्ये तिचा चेहरा तरळत होता. मनाला स्पर्श तिचाच होत होता, तर पाय तिच्याच वाटेकडे वळले होते. शेवटी पावलं टपरीकडे वळलीच. टपरीवरच्या चहाचा एक घोट घशाखाली उतरवत सिगरेटच्या पहिल्या झुरक्यातच तिच्या आठवणींनी दाटलेलं आभाळ सिगरेटच्या धुरात विलीन झालं. पांढऱ्या शुभ्र दिसणाऱ्या धुराने वेगवेगळे आकार आकारण्यास सुरुवात केली आणि तितक्यात माझ्या फोनची रिंग वाजली. हातात घेऊन पाहतो तर काय, तिचाच फोन आला होता. मनातल्या साऱ्या आठवणी एकमेकांवर आढळल्या आणि क्षणात भयानक शांतता पसरली. काळाने वेळेसोबत युती करून मनावर घात केला. वाटलं काल माझ्यावर इतका रुसला नसेल कदाचित.
दुष्काळात होरपळलेल्या झाडाच्या फांदीला अचानक आलेल्या पावसाच्या थेंबानं पालवी फुटावी अशी काहीशी मनात आशीची पालवी फुटली. सिगारेटच्या धुराच्या आकारांप्रमाणे असंख्य विचारांनी मनाचा ताबा घेतला. या साऱ्यांना बाजूला सारत मन घट्ट करत फोन उचलला. पण नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. बेसावध छावणीवर सीमेपलीकडून अचानक गोळ्यांचा वर्षाव व्हावा तसाच काही शब्दांचा भडीमार चालू झाला आणि क्षणार्धात सारं काही संपलं. आशिषची निराशा झाली. तिच्या शब्दांचा वेग इतका होता की जणू गोळी चाटून न जाता थेट मनावर खोल रुतली होती. पण खरं तर यावेळेला माझी काहीच चूक नव्हती. या विचारांच्या पुरात इतका बुडत गेलो होतो की तिने फोन कधी ठेवला हे कळलेच नाही. मनावर आता जखमांसाठी ही जागा शिल्लक राहिली नव्हती. काही क्षणापूर्वी पसरलेली शांतता ही वादळापूर्वीची शांतता होती हे कळलेच नाही. माझ्यासारख्या सर्वस्व हरपलेल्या नराधमाला आणखी काय मिळणं अपेक्षित होतं? वादळी पावसाच्या तडाख्यात पालवी फुटणं तर दूरच, पण ते झाडच आता जमीन दस्त झालं होतं. चूक ना तिची होती ना माझी, चूक होती वेळ आणि काळ याच्यात झालेल्या युतीची. वाटलं शब्दांचा सेतू बांधावा आणि तिच्या भरकटलेल्या मनाला कवेत घ्यावं, पण आता माझे शब्दच मला फितूर झाले. विखुरलेल्या शब्दांना जोडून पुन्हा नव्याने सुरुवात करावी म्हटलं, पण सारं काही संपलं होतं. पापणीतून पाण्याचा एक टिपूस ओझरण्याआधीच क्षणार्धात सारं काही संपलं. क्षणार्धात सारं काही संपलं.